एकेकाळी एकमेकाच्या विरोधात दंड थोपटणारे महाराष्ट्र राज्यात भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार पक्ष आणि एकनाथ शिंदे शिवसेना ही तिन्ही पक्ष एकमेकाच्या हातात हात घालून सत्तेत आहेत. परंतु अहिल्यानगर महापालिकेत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार पक्ष एकेकाळी एकमेकाच्या विरोधात असणारे आज अहिल्यानगर महापालिका निवडणुकीत दोन्ही पक्ष एकत्र झाले आहेत. तर एकनाथ शिंदे शिवसेना पक्ष घटक पक्षांना बरोबर घेऊन ते स्वतंत्रपणे निवडणुकीला सामोरे जात आहे. या अहिल्यानगर महापालिका निवडणुकीत एकनाथ शिंदे शिवसेना पक्ष हा आक्रमक पद्धतीनेच काम करणार असल्याचे शिंदा शिंदे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष तथा उमेदवार अनिल शिंदे यांनी म्हटले आहे. या महापालिका निवडणुकीत झालेल्या घडामोडीवर जिल्हाध्यक्ष अनिल शिंदे यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले,
तर तुम्ही येत्या महापालिका निवडणुकीत आपल्या शिवसेना पक्षाचे कसे पद्धतीने उमेदवार उभे करतील?
आमचे या निवडणुकीमध्ये विद्यमान नगरसेवक आहेत आणि बाकीचे पक्षाच्या चिन्हावर आमचे एकूण एकोणचाळीस उमेदवार आहेत आणि नऊ उमेदवार आम्ही त्यांना पुरस्कृत केलेले आहे. का काही कारणास्तव त्यांना आम्ही ए बी फॉर्म देऊ शकलो नाही आणि आम्ही जनतेच्या दारात जाऊन निवडणूक या ठिकाणी करतोय. जनतेमध्ये आम्ही न्याय मागतो. आम्हाला काय, आम्ही शे आता सध्या स्वतंत्र निवडणूक लढवतो, त्यामुळं आम्हाला काय आमच्याकडे काय कोणी नेता नाही आहे. आमचे नेते आहेत फक्त एकच, एकनाथजी शिंदे साहेब. आम्हाला ते भरपूर ताकद देतात आणि त्यांच्या शिवसेना ही आक्रमक पद्धतीनेच प्रत्येक वार्डामध्ये काम करून ते करणार आहे. जरी काही जरी झालं तरी आमची संख्या कमी होणार नाही एवढं निश्चित आहे. ज्या झालेल्यापैकी जे मागच्या निवडणुकीत झाले त्यावेळेस तर अनिल भैया राठोड होते, त्यांनी त्यावेळेस मी अडोतीस उमेदवार त्यावेळेस केले होते. आम्ही देखील अडोतीस एकोणचाळीसच उमेदवार आहे. तर जनतेने आम्हाला न्याय द्यावा. हे दडपशाही, दादागिरी, बिनविरोध, तुम्ही सूचकाला काय नेतात, अनुमोदकाला काय नेतात आणि उमेदवाराला नेऊन तुम्ही धमकावून त्यांचे हे करतात, हे लोकशाही, याला लोकशाही म्हणतात का? नाही. हे सगळं जनतेच्या लक्षात आलेलं, नगर शहराच्या जनतेच्या लक्षात आलेलं आहे. आम्ही जरी स्वतंत्र एकटे निवडणूक लढत असो तर आम्ही जनतेच्या दारात जाऊन न-, जनता जनार्दन मतदार राजाला आम्ही प्रवृत्त करणार आहे की बुवा तुम्ही आम्हाला मतदान कसे करायचे. हे झालेले प्रकार सगळे जनतेसमोर आहेत, त्याच्यामुळं मला काय तुम्हाला जास्त सांगण्याची गरज नाहीये. ते सगळे जनता सुज्ञ आहे, ते मतदार शिवसेनेला करतील अशी मी अपेक्षा जनतेकडून आणि मतदार राजाकडून बाळगतो.
तुम्ही आता निवडणुकीला मतदारांसमोर जे जाणार, विकास कामाच्या माध्यमातून बोलला, तुम्ही काय बोलणार नागरिकांना काय म्हणणार?
आम्हाला देखील, मला सुद्धा माझ्या प्रभागामध्ये पंधरा नंबरमध्ये अठरा कोटी रुपये एकनाथ शिंदे साहेबांना नगर विकास खात्यातून निधी झालेला आहे. त्या निधीतून मी प्रभागात भरपूर कामं केलेले आहेत. तसेच शेंडगे साहेब असतील, संभाजी कदम, त्यांनी देखील त्या ठिकाणी हे केलेले आहेत. आमचे सचिन जाधव असेल, त्यांनी बी त्यांच्या प्रभागात त्या त्या माध्यमाच्या निधीतून निधी महापालिकेची निधी कोणती आहे साहेब? आहे का पगार करायला पैसे आहेत? एल बी टीचे जर मी महापौरच्या काळात एल बी टी जर आपण ते हे नसते केले आणि ऑनलाईन टेंडर नसतं केलं तर अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाला टेंडर गेला असतं का? त्या अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाच्या बेसवर त्या महापालिकेचा प्रस्ताव म्हणजे ते त्यांनी सगळं ते रेकॉर्ड तयार करून आपल्याला पावणे आठ कोटी रुपये त्या माध्यमातून एल बी टी मिळते आणि त्या एल बी टीच्या माध्यमातून आपल्याला शासनाची निधी येतील, त्याच्यातून ते पगार होतोय. महापालिकेकडे निधी काय आहे? ते कोणते काम होते त्यांच्याकडे आहे का पैसे? त्याच्यामुळे हे सगळे पैसे एकनाथ शिंदे साहेबांनी नगर विकास खात्यातून दिलेले पैसे आहेत, त्याच्या माध्यमातून या सगळ्या का.